अखेर दोन वर्षांनंतर देवेंद्र ठाकरे व अमोल पंधरे यांना पोलीस प्राधिकरणकडून न्याय मिळाला असून पुलगाव पोलीस स्टेशनला दिनांक सहा अकरा बावीस रोजी न्यायालयातून जमानत झाली असता पोलीस निरीक्षक शैलेश शेळके व त्यांच्या कर्मचाऱ्यांसह जबर मारहाण केली होती. त्या मारहाणीत अमोल पंधरे यांच्या छातीच्या फसल्या तुटल्या होत्या व त्याला प्राथमिक उपचारासाठी पुलगाव ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले होते. पोलीस अधीक्षक यांना आदेश देण्यात आले. त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी police Pulgaon I P S Rahulji Chavan व पुलगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक राहुलजी सोनवणे यांनी आदेशाचे पालन करून पोलीस निरीक्षक शैलेश शेळके, खुशालपंत राठोड, जयदीप जाधव, महादेव सानप, गजानन गहुकर यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. तीनशे सव्वीस, तीनशे सत्त्याऐंशी, पाचशे चार, पाचशे सहा या कलमानुसार त्यांच्यावर पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
अखेर दोन वर्षानंतर देवेंद्र ठाकरे आणि अमोल पांढरे याला पोलीस प्राधिकरणद्वारा मिळाला न्याय. सहा अकरा दोन हजार बावीस रोजी न्यायालयातून जमानत झाली असता पोलीस निरीक्षक शेळकेद्वारा आणि त्यांचे कर्मचारी सह त्यांना जबर मारहाण करण्यात आली होती. या मारहाणी दरम्यान अमोल पांढरे यांची छातीची पसळी तुटण्यात आली होती. त्यांना प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करून कागदाचा पाठपुरावा करत त्यांनी सव्वीस अकरा बावीसला भीम आर्मी कार्यालयामध्ये सदर आपले कंप्लेंट केली. याच्या अंतर्गत भीम आर्मीद्वारा आंदोलन करून आणि सदर डॉक्युमेंट घेऊन हे पोलीस प्राधिकरण विभाग येथे तक्रार नमूद करण्यात आली होती. त्या नमुन्याच्या आधारावर पोलीस प्राधिकरणद्वारा आज सदर व्यक्तींना न्याय मिळाला आहे आणि त्यांचे जस्टिसची जीत झालेली आहे की पोलिसाद्वारे जबर मारहाणीचे प्रकार आज हे सगळ्यांसमोर आलेले आहे आणि समस्त अमोल पांढरे आणि देवेंद्र ठाकरे यांना न्याय मिळालेला आहे.